दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबईत गणेशोत्सव उत्साहात पार पडला. पण यंदाच्या गणेशोत्सवात एक लक्षवेधी बाब समोर आली आहे आणि ती म्हणजे यंदा मुंबईत गेल्या वर्षीच्या तुलनेत गणेश मूर्तींचं विसर्जन कमी नोंदवलं गेलंय. ही घट थोडी थोडकी नसून तब्बल 12,000ने कमी नोंदवली गेली आहे. मुंबईत दरवर्षी विसर्जन करण्यात आलेल्या मूर्तींचा आकडा हा वाढलेला पाहायला मिळतो, पण यंदा मात्र तसं झालेलं नाहीये. यामागची काय नेमकी कारणं असतील हेच जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता एक आशादायक चित्र समोर आलंय. तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुंबईत गणेशोत्सवात यावर्षी सुमारे 1,97,000 गणेश मूर्तींच्या विसर्जनाची नोंद झाली आहे, तर मागील वर्षी हाच आकडा सुमारे 2,09,000 इतका होता. म्हणजेच मागील वर्षीच्या तुलनेत यंदा गणेश मूर्तींच्या संख्येत तब्बल 12,000ची घट नोंदवली गेली आहे. यामागे नेमकी काय कारणं असू शकतात यासाठी मनपाशी संपर्क साधला असता 3 प्रमुख कारणं समोर आली आहेत. विसर्जन मूर्तींचे आकडे कमी, 3 प्रमुख कारणं कोणती? 1. यंदा अनेक भक्तांनी घरच्या घरी गणेश मूर्ती विसर्जित करण्याचा मार्ग स्वीकारला. 2. मुंबईतील अनेक सोसायट्यांमध्ये नागरिकांनी कृत्रिम तलाव तयार करून गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. 3. अनेकांनी यंदा माती किंवा POP ऐवजी धातूपासून तयार केलेल्या गणेश मूर्तींची पूजा केली. या 3 कारणांमुळे यंदा विसर्जनाच्या आकडेवारीत घट झालेली असू शकते अशी माहिती समोर आली आहे. यंदा मनपाकडून मुंबईत 290 कृत्रिम तलाव विसर्जनासाठी उभारण्यात आले होते. मुंबई मनपा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि राज्य सरकार दरवर्षी नागरिकांना सण साजरा करताना तो पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरा करण्याचं आवाहन करत असतं. प्रशासकीय पातळीवरही प्रदूषणमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं जातं. आता सामाजिक जागृतीच्या विविध पर्यायांच्या माध्यमातून नागरिकांनाही पर्यावरण उत्सवाचे मुद्दे पटू लागले आहेत, हेच या आकडेवारीवरून दिसून येतं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.